दूधगंगा धरण प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा, धरणातील विसर्गात होणार वाढ. दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून सुरू असलेल्या विसर्गामध्ये वाढ करण्यात येणार आहे. आवश्यकतेनुसार विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येणार आहे. दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार आहे, त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.
दुपारी बारा वाजता दूधगंगा काळंबवाडी धरणाचे पाच दरवाजे खुले करण्यात आले. विसर्ग चौसष्ट हजार चारशे अडुसष्ट क्युसेस आहे. राजाराम बंधारा पाणी पातळी पंचेचाळीस फूट दोन इंच पाचशे त्रेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव मीटरवर पोहोचली आहे. एकूण पाण्याखाली बंधारे एक्क्याण्णव असून राधानगरी धरणाचे एकूण सहा दरवाजे तीन, चार, पाच, सहा, सात आणि एक खुले आहेत आणि त्यातून पंधराशे क्युसेस विद्युत विसर्गासह आठ हजार पाचशे अडुसष्ट क्युसेस दरवाजाद्वारे विसर्ग करण्यात येत आहे. धरण प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार सध्या पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हे पाऊल उचललं गेलं आहे. नदीकाठच्या लोकांनी सावधानता बाळगावी आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं अशी विनंती करण्यात येते. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.